आपला जिल्हा आपली बातमी, फक्त आणि फक्त मी ठाणेकर न्यूज चॅनलवर. शहापूर तालुक्यात ठाणे जिल्ह्यातील विविध घटनांच्या बातम्या प्रसारित करणारे आपले न्यूज चॅनल मी ठाणेकर न्यूज चॅनल. मी ठाणेकर न्यूज नेटवर्कच्या मी ठाणेकर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. मुख्य संपादक योगेश हजारे.
धन्यवाद. त्यानंतर आदरणीय आमचे मनोजजी विशेष साहेब यांना विनंती करतो की आपण सुद्धा या ठिकाणी नारळ फोडून धन्यवाद. ते शुभारंभ त्यांनी करावा नारळ फोडून. त्यांनी सराव होईल त्याचा, त्याला समजेल. धन्यवाद. या ठिकाणी भाजपचे या ठिकाणी आहे, या अनुषंगानं भास्कर जाधवांचं सुद्धा फार मोठं योगदान आहे. त्यामुळं मी त्यांना सुद्धा विनंती करतो की आपण शुभारंभ करावा.
मोरया.
मी आपल्या
अध्यक्ष योगेशजी हजारे आणि त्यांचे सर्व पत्रकार मित्र यांचा कोकण गोवा दौऱ्याचा शुभारंभ श्रीफळ वाढून या ठिकाणी आम्ही सर्वांनी केला. खऱ्या अर्थाने पत्रकार हा चौथा स्तंभ आहे आणि प्रामुख्याने ठाणे जिल्ह्यात शहापूर तालुक्यात किंवा महाराष्ट्राच्या घडामोडीवर परखडपणे बातम्या देणारा हे सर्व पत्रकार मित्र आणि सातत्याने रोज रोज बातम्या देऊन, ग्रामीण भागात फिरून, उन्हातान्हात फिरून या बातम्या कव्हर करण्याचं काम ते या ठिकाणी करतायत. आणि त्यांचा बातम्याचा सार आमच्यासारख्या लोकप्रतिनिधी घेऊन त्या सोडवण्याचा त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न करतो. काही दुर्लक्ष करतात, पण आम्ही त्यांच्याकडे लक्ष देत असतो. आणि म्हणून आज सातत्याने आता मार्च महिना सुरू आहे, आता लगेच 2-4 दिवसात आचारसंहिता लागेल आणि आमच्या पत्रकार मित्रांना काय उसंत मिळणार नाही. आणि म्हणून या 2-4 दिवसासाठी ते थोडीशी हवा पालट करण्यासाठी त्या ठिकाणी जातात, तिथले अभ्यास करून त्या ठिकाणी येतील. आणि तिकडचा म्हणजे कोकणातला काय, आपण पण कोकणात उभं, आपण तिकडचे कोकणातले आहोत, ते तळ कोकणात जाणार आहे. त्यामुळे आमचे नार्वेकर साहेब ते कोकणातलेच आहेत, त्यामुळे तिकडचा आता फळ फळावळ, आंब्याची लागवड कशी करावी, काजूची प्रक्रिया कशी करावी याचा अभ्यास करून येतील आणि आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करतील. म्हणून आज या ठिकाणी या सर्व पत्रकार संघांना त्यांच्या प्रवासाला मी मनापासून आमच्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो.
गणपती बाप्पा!
गणपती बाप्पा
मंगल मूर्ती.
मोरया.